या, तुमची सुनबाई पाहायची आहे. बघ, पलट पलट.
मस्त मस्त.
कशी वाटत आहे?
छान.
हा, आवडली काय?
आवडली.
एकदम.
एकदम.
हा.
आज मला महाराणीसारखी फिलिंग होऊ राहिली आहे.
हो, मस्त तयारी.
बरं, आवडला का आजचा लुक हा कालच्यापेक्षा की?
कालचा छान होता, पण कालच्यापेक्षा आजचा मला एकदम मस्त वाटलंय.
एकदम? चांगला वाटू राहिला एकदम?
एक नंबर.
तुझं काय म्हणणं आहे?
एक नंबर लुक.
एक नंबर. बघितला काय मिरर मध्ये?
नाही.
आता चल मिरर मध्ये, आता चल. नाही, इकडे. ये ये.
कुठे कुठे?
मिरर कुठे आहे ताई तुमचा? मतलब कुठे गेला लाईट? ये, हा, ये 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 ये. कसं वाटत आहे? लवकर सांग.
एक नंबर, मस्त वाटत आहे.
आहे ना? कालच्या पेक्षाही वाटते महाराणीची सारखी फिलिंग येत आहे.
एकदम महाराणी वानखडीची.
चल, खुश झाली एकदम? हे बघा, एकदम जमला.
जमला जमला, मस्त.
चला, हेच पाहिजे असते आम्हाला.